हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला ना.
सर, आता बऱ्याच भागामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे पाऊस झालेला आहे, पण आता बरेच शेतकरी मित्रांच्या अशा कमेंट येत आहे की उघडीप कधी मिळणार आणि उघडीप मिळाली तर ही किती दिवसाची उघडीप राहणार?
नक्कीच. दोन प्रकारे प्रश्न शेतकऱ्यांचे महाराष्ट्रातून येतात.
हो.
विदर्भाचा शेतकरी किंवा मराठवाड्यातलेही हिंगोली असेल, नांदेड पट्टा असेल आणि इकडे जालन्याच्या उत्तरेकडील भागातला भोकरदन, जाफराबादचा शेतकरी तर बुलढाणासह विदर्भातल्या भागांचा शेतकरी विचारतोय की पाऊस उघडणार कधी?
हो, बरोबर आहे.
जळगाव खानदेशच्या भागातला देखील विचारतोय.
हो.
आणि मराठवाड्यातल्या काही जालना असेल, लातूर असेल, अहिल्यादेवीनगर परिसर असेल किंवा दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणेकडील भाग विशेषतः लातूरसह, की आम्हाला पाऊस केव्हा पडेल?
हां, हां.
तर आता या तिन्ही गोष्टीचा जर संदर्भ लावला तर मराठवाड्याची परिस्थिती आणि विदर्भाची परिस्थिती ही थोडी आणखीन पावसाची वाढते आहे.
बरोबर. हां, हां, हां.
9 जुलैची कंडिशन जर सांगायचं म्हणलं तर नागपूरचे काही सोडलेले कमी पडलेले जे काही भाग आहेत, नागपूर, हिंगणघाट, गडचिरोली, त्यामध्ये वर्ध्याचा समावेश आहे.
हो.
इकडे अकोला, अमरावतीचा पण समावेश त्याच्यामध्ये आहे.
हां.
जेणेकरून या भागांना उद्या जोर हा वाढतो आहे, चंद्रपूर सह यवतमाळमध्येही काही भागांमध्ये.
हां.
तर या पावसाची जी काही उघडीप आहे ही सध्या तरी पाहायला मिळत नाही 11 जुलैपर्यंत.
हां.
आणि 11 जुलैला अकोला, अमरावती, खानदेशामधला, नागपुरामधला जो काही पावसाचा जोर हा ओसरतो आहे. पण विदर्भाच्या सर्व जिल्ह्याचा आणि खानदेशच्या सर्व जिल्ह्यांचा पावसाचा जोर हा घसरतोय.
हो.
पण याच्यामध्ये प्रमुख एक कारण असं आहे की यामध्ये सुद्धा पाऊस जास्त झाल्यामुळे उष्णतेचा थोडा चटका जाणवेल आणि तिथे गरमीची भाप तयार होईल आणि या भापेमुळे थोडाफार 25 ते 20% भागांना पाऊस होऊ शकतो ह्या कालांतरामध्ये.
हां, हां.
आणि याचं जे स्वरूप असेल हे या पावसापेक्षा थोडं बरं असेल, म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना तो परेशान नाही करणार आहे. कुठे मोठे कुठे मोठे सटकारे पडू शकतात, कारण की पाऊस बंद होणारी कंडिशन ही लाईटीसारखी नाही, एकदम ते बंद होणार नाही, हळूहळू तो कमी होईल या भागामध्ये.
हां, बरोबर. हां, हां.
पण एक अचंबा असा वाटतो या वातावरणामध्ये की याच कालखंडामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर, जालना आणि मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यात देखील पाऊस उघडतो आहे. पण ढगांची जर आपण रेलचेल पाहिली ना तर थोडी स्थानिक लेवलला पाऊस असा पडत असतो. यामध्ये बीड जिल्हा असेल, धाराशिव पट्टा असेल, तुळजापूर असेल, लातूरचा समावेश आहे, माजलगाव पट्टा असेल. इथे याच गुरुवार आणि शुक्रवारी वातावरणाचे जे काही ढगांची जी काही निर्मिती होते त्या 11 तारखेला इकडल्या भागामध्ये पावसाचे चान्सेस भाग बदलतचे पण 60% टक्केवारी आहे, यानुसार बरसण्याचे चान्सेस आहेत.
हो, हो. हां.
म्हणजे एकंदरीत पूर्ण क्लिअर वातावरण या काळामध्ये पाहायला मिळत नाही मराठवाड्याच्या.
हां, हां.
आणि पुणे वगैरे भाग तर नाशिक क्षेत्रामध्ये झडीचं स्वरूप म्हणा, पुण्याच्या, सांगलीच्या, साताऱ्याच्या जिल्ह्यामध्ये, नाशिकच्या जिल्ह्यामध्ये हे 11 तारखेला सुद्धा कायम आहे.
हां, हां, हां.
आणि ह्या 2 दिवसाचा विचार केला आपण 9-10चा, तर जे काही काल घडलंय, जे काही आज घडलंय यासारखीच कंडिशन आहे.
मात्र हं.
फक्त पूर्व विदर्भाचा जो काही जोर आहे तो जास्त प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता दाट आहे.
हां, हां. आणि सर आता बरेचसे शेतकरी मित्र असे बी कमेंट करत होते की काही जिल्ह्यांमध्ये की बुरबुर पाऊस आहे आणि काही जिल्हे असे बी आहे की त्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. जर आपण सांगायला गेलो तर चंद्रपूर या भागामध्ये चांगला पाऊस झालेला आहे सर. तर आता त्या भागाची कंडिशन कशी राहणार समजा त्या भागामध्ये वातावरण कधी कमी होणार?
<laughs> कमी होण्याची तारीख आपण तीच सांगितली 11 म्हणून, आणि ज्या पद्धतीने सांगितले का रेकॉर्डिंगमध्ये त्या पद्धतीने ते कमी होणार आहे.
हां, हां.
म्हणजे 100% कमी नाही आहे, पण 80% तो कमी होणारच आहे.
हां.
आणि ही काही एकदम गपकन बंद होणारी कंडिशन नाही आहे. हळूहळू होत होता या भागामध्ये होत आहे. आणि स्थानिक वातावरणाचं जे काही पाऊस म्हणतो आपण इथे होणार आहे.
हं.
नागपूर जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागांना होईल, MP लगतच्या भागांना होईल. म्हणजे लो प्रेशर जे आहे ते MP कडे सरकते, त्यामुळे एक विश्रांतीचं जे काही स्वरूप आहे ह्या भागात पाहायला मिळेल.
हां, हां.
पण या कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठे मोठे शितोडे असतील असे वगैरे होत राहणार आहे. खानदेशमध्येही MP लगतच्या भागांना हे चित्र होत राहील.
हं.
एकंदरीत अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. बरं ठीक आहे, आता 11 तारखेपर्यंत आपण समजून घेतले.
हो.
12 तारीख काय वातावरणाशी क्रेज करणार आहे, तर 12 तारखेला पुन्हा ह्या विदर्भामध्ये परत 30-40% भागांना पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे.
हां, हां.
त्यामध्ये भोकरदन, जाफराबादचाही समावेश आहे, जालन्याचाही समावेश त्याच्यामध्ये आहे. तुरळक ठिकाणी का होईना, बीडचा सुद्धा गेवराई पट्टा, माजलगाव पट्ट्याचा समावेश आहे. वाशिम, हिंगोलीच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी होईल. पण ते कंडिशन 80% उघडीपची आणि 70% पावसाची, सॉरी 20% पावसाचीही राहू शकते.
हां, हां.
नांदेड, अकोला, अमरावतीमध्ये देखील 12 तारखेचा पाऊस काही ठिकाणी राहू शकतो, सर्वदूर पाऊस नाही.
हं.
मात्र कामे याच्यामध्ये शेतकऱ्यांना 11 तारखेपासून पुढे करता येतील.
हां.
म्हणजे स्थानिक बेसचं वातावरण आहे.
हं.
आणि इकडे घाटमाथा असेल, नाशिक क्षेत्र असेल, इथे मात्र पावसाची जी काही क्रेज आहे ती चालू राहणार आहे.
हां.
पण एक गुड न्यूज अशी आहे की राज्यामध्ये आता कसं झालंय की 9-10ला बुरबुर पाऊस झालाय, पेंडवणी पाऊस झालाय. पण यानंतर जर 3 दिवसामध्ये पुन्हा तीच हाल होणार असेल पिकांचे, तर मग हा पाऊस सुद्धा काही कामीचा नव्हता असं शेतकऱ्यांना वाटेल.
बरोबर. हं.
पण आपण काय सांगितलं की दिलास्यामध्ये जर आपल्याला 4 दिवस पिकं तग धरून राहत असतील तर लगेच पुन्हा 14-15ला वातावरण सक्रिय होणार आहे.
बरोबर.
तर ह्याच भागामध्ये सोलापूर असेल, लातूर असेल, ह्या परिसरामध्ये वारे हे नॉर्मल झाल्यामुळे थोडा आणखीन मोठा थेंबाचा चांदणभरी कुठे तर कुठे पेंडवणीपेक्षाही अधिक आणि व्याप्तीच्या बाबतीतही चांगला पाऊस आहे. तो परत 14 तारखेला ॲक्टिव्ह होतोय. त्यामध्ये पुन्हा विदर्भ आहे, मराठवाड्याचा समावेश आणि दक्षिण महाराष्ट्राचा समावेश आहे या भागामध्ये. कारण की अरबी समुद्रामध्ये जे काही हाय प्रेशर आहे तिथे आता लो प्रेशर बनण्याचे चान्सेस आहेत. कोल्हापूरसाठी गुड न्यूज आहे, सोलापूरसाठी गुड न्यूज आहे, पण तारीख मात्र 14 आणि 15 असणार आहे.
हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर. पण माझी शेतकऱ्यांना एक विनंती आहे की तुमच्या भागामध्ये काय कंडिशन आहे आणि तुम्हाला काय सरांना प्रश्न विचारायचे आहे ते एकदा सविस्तर लिहून मला पाठवावे आणि मी सरांना ते उद्या विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. तर धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.